नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. समाजस्नेह पुरस्कार शिवसेनेच्या मुख्य नेत्यांना जाहीर. मुंबई महानगरपालिकेचा 10% पाणी कपातीचा निर्णय आणि निवडणुकीसाठीची अंतिम प्रभाग रचना जाहीर. ब्राह्मण जागृती सेवा संघाच्या वर्धापन दिनानिमित्तानं देण्यात येणारा समाजस्नेह पुरस्कार राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांना जाहीर करण्यात आला आहे. दत्त संप्रदायातील महत्त्वाचं क्षेत्र असणाऱ्या कर्नाटकातील श्री माणिकप्रभू संस्थानाचे पीठाधीश ज्ञानराज माणिकप्रभू महाराज यांच्या हस्ते पुण्यातील टिळक स्मारक मंदिरात रविवारी सायंकाळी हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या पुरस्कारासोबतच समाजभूषण युवा गौरव पुरस्काराचं वितरण देखील याप्रसंगी होईल. समर्थ रामदास स्वामींचे भक्त असणाऱ्या शिंदे यांनी राज्याचे मुख्यमंत्री असताना आणि आत्ता उपमुख्यमंत्री पदावर करत असलेलं कार्य हे कौतुकास्पद आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारे ते नेते आहेत. त्यांच्या या कार्याचा गौरव ब्राह्मण समाजातर्फे व्हावा अशी पुरस्कार निवड समितीची मनापासून इच्छा आहे. शिंदेंच्या या सन्मानामुळे समाजातील एकोपा अधिक वाढण्यास मदत होईल असं मत संस्थेचे कार्याध्यक्ष पंडित अतुल शास्त्री भगरे यांनी व्यक्त केलं. याआधी हा पुरस्कार उज्ज्वल निकम, शेषराव मोरे, भरतकुमार राऊत, देशाचे माहिती आयुक्त उदय माहूरकर इत्यादी मान्यवरांना देण्यात आलाय. कार्यक्रमाला जास्तीत जास्त समाजबांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन कार्यक्रमाचे संयोजक अंकित काणे यांनी केलंय. मुंबई महापालिकेच्या पिसे पांजरापूर येथील विद्युत केंद्रात वीज मीटर्स अद्ययावती करण्याचं काम हाती घेण्यात येत आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेनं पाणीपुरवठ्यात 10% कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. ही कपात लागू झाल्यानं मुंबई महापालिकेकडून मिळणाऱ्या पाण्याचा पुरवठा होणाऱ्या ठाणे शहरातील काही भागात मंगळवारी 7 ऑक्टोबर ते गुरुवारी 9 ऑक्टोबर या काळात 10% पाणी कपात लागू होणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात विविध स्रोतांमधून पाणी पुरवठा करण्यात येतो. त्यापैकी 85 MLD पाणी हे मुंबई महापालिकेच्या स्रोतातून ठाण्याला मिळतं. या पाणीसाठ्यातून महानगरपालिका हद्दीतील नौपाडा, पाचपाखाडी, हाजुरी, लुईसवाडी, रघुनाथनगर, नामदेववाडी, साईनाथनगर, रामचंद्रनगर 1, किसननगर, किसननगर 2, शिवाजीनगर, पडवळनगर, जनता झोपडपट्टी, शिवशक्तीनगर, करवालोनगर, अंबिकानगर, ज्ञानेश्वरनगर, जय भवानीनगर, काजूवाडी, जिजामातानगर, बाळकुमपाडा नंबर 1, लक्ष्मीनगर, आंबेडकर नगर, मानपाडा, कोपरी, धोबीघाट, गावदेवी, जलकुंभ, टेकडी बंगला जलकुंभ, भटवाडी, इंदिरानगर, आनंदनगर, गांधीनगर या ठिकाणी पाणीपुरवठा केला जातो. याच भागात मंगळवारी 7 ऑक्टोबर ते गुरुवारी 9 ऑक्टोबर या काळात 10% पाणी कपात लागू होणार आहे. या पाणी कपातीच्या कालावधीत पाण्याचा आवश्यक तो साठा करून ठेवावा आणि त्याचा काटकसरीनं वापर करून ठाणे महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं.
ठाणे महापालिका निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना शनिवारी प्रशासनानं जाहीर केली. प्रारूप प्रभाग रचनेसंदर्भात 269 तक्रारी दाखल झाल्या असल्या तरी लोकमान्यनगर, पवारनगर वगळता उर्वरित प्रभागांची रचना जैसे थेच ठेवण्यात आल्याची माहिती पालिकेनं दिली. नगरविकास विभाग आणि राज्य निवडणूक आयोगानं मंजूर केलेल्या या रचनेनुसार एकूण 33 प्रभागांमध्ये 131 नगरसेवकांची निवड केली जाणार आहे. नगरसेवक किंवा प्रभाग संख्येत बदल झाला नसला तरी दिवा परिसरात मात्र एक नगरसेवक वाढल्यानं येथील राजकीय समीकरणं बदलण्याची चिन्ह आहेत. ठाणे महापालिका निवडणुकीसाठी 22 ऑगस्ट रोजी प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली होती. नागरिकांच्या हरकती आणि सूचना स्वीकृत करून त्यावर 10 सप्टेंबर रोजी सुनावणी घेण्यात आली. नगरविकास विभागानं नियुक्त केलेल्या प्राधिकृत अधिकारी संजय सेठी यांच्या उपस्थितीत सुनावणी घेण्यात आली होती. प्राप्त हरकती आणि सूचनांचा सांगोपांग विचार करून सेठी यांनी त्यांचा अभिप्राय नमूद केला होता. सेठी यांनी दिलेल्या अभिप्रायाच्या अनुषंगानं आवश्यक ते बदल करून प्रभाग रचनेचा अंतिम प्रस्ताव नगरविकास विभागाकडे पालिकेनं 15 सप्टेंबर रोजी अंतिम प्रस्ताव सादर केला. हा प्रस्ताव तपासून नगरविकास विभागानं तो राज्य निवडणूक आयोगाकडे मान्यतेसाठी सादर केला होता. त्याला निवडणूक आयोगानं 1 ऑक्टोबर रोजी अंतिम मंजुरी दिली. आता अंतिम प्रभाग रचनेवर कोणतीही हरकत, सूचना किंवा त्या अनुषंगानं सुनावणी नियमानुसार घेण्यात येणार नसल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय. दादर येथील इंदू मिलमध्ये उभारण्यात येणाऱ्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारकातील पूर्णाकृती पुतळ्याचा बूट सोमवारी 6 ऑक्टोबर रोजी कॅडबरी सिग्नल इथे पोहोचला. या आगमनानिमित्त आंबेडकरी समाज बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. बुटाच्या स्वागतासाठी परिसर निळा पताका, झेंडे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फलकांनी सजवण्यात आला होता. समाज बांधवांनी जय भीम, भीम शक्ती जिंदाबादच्या घोषणा देत पुष्पवृष्टी करून बुटाचं स्वागत केलं. त्यानंतर कॅडबरी सिग्नल ते आनंदनगर असा भव्य पदयात्रेचा कार्यक्रम पार पडला. या पदयात्रेत शेकडो आंबेडकरी कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळेला वक्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचं स्मरण करून त्यांच्या स्मारकाचं महत्त्व अधोरेखित केलं. त्यांनी सांगितलं की डॉक्टर आंबेडकरांचं हे स्मारक हे सामाजिक न्याय, समता आणि बंधुत्वाचं प्रतीक ठरणार आहे. स्मारकातील पूर्णाकृती पुतळ्याचा बूट ठाण्यात पोहोचल्यानं समाजात आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून लवकरच पुतळ्याचं लोकार्पण होणार असल्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. या कार्यक्रमामुळे ठाण्यातील आंबेडकरी समाजात नवचैतन्य संचारलं असून डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांना पुन्हा एकदा जाग आणणारा हा ऐतिहासिक क्षण ठरलाय.
हा सर, मी 2 तारखेला दिल्लीवरनं निघालो, दिल्ली नोएडावरनं. राम सुतार यांची फॅक्टरी होती, तिकडनं दुपारी 2 वाजता निघालो आम्ही आणि इथे यायला मला 5 दिवस लागले टोटल.
कॅडबरीला, कॅडबरी, त्या स्मारकाचा जो 400 फुटाचा जो बाबासाहेबांचा पुतळा आहे, त्या पुतळ्याच्या बुटाचा दुसरा भाग म्हणजे एका बुटाला तीन भाग करून हे येत आहे.
आणि या 5 दिवसात मी 5 राज्यातनं बाबासाहेबांच्या हा शू घेऊन येऊन यायला मला 5 दिवस लागले.
हे गागे.
वाहतूक कोंडीच्या कचाट्यातून सुटका करण्यासाठी वाहतूक पोलिसांनी ॲक्शन प्लॅन तयार केला आहे. यानुसार शहरासह ठाणे जिल्ह्यातील कोंडीचे 16 हॉटस्पॉट शोधण्यात आले असून या भागात सकाळी 6 ते 11 आणि सायंकाळी 5 ते 10 या वेळेत अवजड वाहनांना नो एंट्री करण्यात आली आहे. त्यामुळे ट्रॅफिकच्या चांगणदुत्याला ब्रेक लागणार असल्यानं नोकरी व्यवसायानिमित्त घराबाहेर पडणाऱ्यांची ट्रॅफिकच्या नाकाबंदीपासून सुटका होणार आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील 12 वाहतूक उपविभागात गर्दीच्या वेळेला मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते. रेल्वेचा जीवघेणा प्रवास टाळण्यासाठी किंवा काही ठिकाणांहून प्रवासी सेवा उपलब्ध नसल्यानं अनेक चाकरमानी स्वतःच्या वाहनानं प्रवास करतात. मात्र या रस्त्यावरील खड्डे, संथगतीनं सुरू असलेली मेट्रोची आणि विकास कामं आणि वाहतूक कोंडी यामुळे चाकरमानी अक्षरशः मेटाकुटीला आलाय. त्यामुळे चाकरमान्यांना नेहमीचा लेट मार्कला सामोरं जावं लागतंय. ही वाहतूक कोंडी फोडण्यासाठी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखालची वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी अधिसूचना जारी केल्या आहेत. आज सकाळपासून जिल्ह्यातील 16 स्पॉटवर 10 चाकी ट्रकसह सर्व अवजड वाहनांना प्रवेश बंद करण्यात आलं असल्याची माहिती उपायुक्त शिरसाट यांनी दिली आहे. जिल्हा परिषदेच्या 53 गटांचे आणि जिल्ह्यातील 5 पंचायत समित्यांमध्ये असलेल्या 108 गणांच्या आरक्षणाची सोडत येत्या 13 ऑक्टोबर रोजी काढण्यात येणार आहे. त्यामुळे या दोन्ही निवडणुका लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांचे डोळे आता या सोडतीकडे लागले आहेत. आपल्या गटात तसंच गणात कोणतं आरक्षण पडेल या विचाराने उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. जिल्हा परिषदेचे सर्वाधिक गट भिवंडी तालुक्यात 21 तर सर्वात कमी गट अंबरनाथ तालुक्यात 4 इतके आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानंतर निवडणूक आयोगानं ठाणे जिल्हा परिषद आणि 5 पंचायत समित्यांची निवडणूक घेण्याच्या हालचाली सुरू केल्या. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांची रचना निश्चित केल्यानंतर आता आरक्षण सोडतीची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. ठाणे जिल्ह्यात शहापूर, मुरबाड, कल्याण, भिवंडी आणि अंबरनाथ अशा 5 पंचायत समित्या आहेत. या सर्वच पंचायत समितींमध्ये 108 इतके गण आहेत. या गट आणि गणांच्या आरक्षणासाठी येत्या 13 ऑक्टोबर रोजी सोडत काढण्यात येणार आहे. निवडणूक आयोगानं गट आणि गणांच्या आरक्षणाच्या सोडतीचा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर इच्छुक उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीच्या गणांचं आरक्षण सोडत निघाल्यानंतर निवडणुकीची प्रक्रिया सुरू होणार आहे. आयोगाकडून जाहीर केली जाणारे आरक्षण सोडतीमध्ये विविध प्रवर्गांसाठी आरक्षित असलेल्या गट आणि गणातील उमेदवारांना आवश्यक ती कागदपत्र तयार करण्याकरता सुमारे 1 ते 1.5 महिन्यांचा कालावधी दिला जातो. त्यामुळे ही निवडणूक डिसेंबर किंवा जानेवारीत होणार असल्याची शक्यता राजकीय तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे.